निवडणुकीचा महासंग्राम या विशेष बुलेटिनमध्ये सकाळपासून आतापर्यंत काय काय घडलं ते जाणून घेऊया फक्त 90 सेकंदात. आशियातील सर्वात श्रीमंत मुंबई महानगरपालिकेसाठी महायुतीचा जाहीरनामा प्रसिद्ध. मुंबईकरांची मुंबईत घर वापसी, झोपडपट्टी मुक्त मुंबई, मुंबईतील लाडक्या बहिणींना 5 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज अशा अनेक घोषणेसह मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून वचननामा सादर. ठाकरेंना मोठा धक्का, दगडू सपकाळांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक, लालबाग परळ भागात तगडा संपर्क असणाऱ्या दगडू सपकाळांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. दिलीप आणि मनोरमा खेडकर यांना बेशुद्ध केलं, पूजा खेडकरांना बांधून ठेवलं, घरातील नोकरांकडून अजब चोरी. नितेश राणेंच्या घराबाहेर घातपाताचा प्रयत्न, बंगल्याबाहेर बेवारस बॅग सापडल्यानं खळबळ. पद काढून घ्या, गल्लीत कोणी गणपतीलाही बोलवणार नाही, रवींद्र चव्हाणांना राज ठाकरेंचा टोला. मी आणि अभिषेकनी दोघांनी मिळून प्रत्येक निर्णय घेतले, अभिषेक असता तर जे काही असेल ते दोघांनी मिळूनच केलं असतं, उद्धव ठाकरेंच्या टीकेला तेजस्वी घोसाळकरांची पहिली प्रतिक्रिया. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.